नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज मैत्रिणींनो मी तुम्हाला कोणची भाजी दाखवत आहे. तर बघा ही भाजी मी कोणची दाखवत आहे. तर हा घेतलेला आहे आपला भोपळा. आता आपण मराठीमध्ये भोपळा बोलतो आणि हिंदीमध्ये याला लौकी म्हणतात. तर आता याची भाजी कशी बनवता ही मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता हा असा छान असा कवळा कवळा आहे. आता हा आपण याला कापून घेणार आहोत. तर याला कापून घेणार आहोत. याची कोणी भाजी चण्याच्या डाळीत बनवतं, हरभऱ्याच्या डाळीत, तर आपण मुगाच्या डाळीत बनवणार आहे भोपळ्याची भाजी. पौष्टिक असा आरोग्याला चांगला असणारा भोपळ्याची भाजी मी कशी करत आहे ती बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्याच्यासाठी भोपळ्याच्या भाजीसाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते हे बघा, कढीपत्ता आणि हा लसण हे आणि ही मूग डाळ, कोथिंबीर आणि टमाटे आणि भोपळा. आता भोपळा प्रथम आपण कापून घेणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, भोपळ्याची भाजी कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. चला मैत्रिणींनो, हा पहा आपण भोपळा असा छान असा कापला आहे. भोपळा म्हणजे लौकी, लौकीलाच भोपळा म्हणतात. आणि हे बघा मैत्रिणींनो, याच्यामध्ये आपण आता पाणी टाकणार आहोत. तर पाणी का टाकणार आहोत त्याच्या मागचं राज असं आहे का भोपळ्याला थोडा चिकसारखा असं चिकट पाणी असतं ते निघतं आणि तुरट पाणी निघतं. ते पाणी निघाल्यानंतर भोपळा हा चवदार हा लागतो आणि असं छान असा कालवून घेणार आहोत. त्याच्यात थोडंसं मीठ बी टाकणार आहोत, कारण भोपळा हा फिक्का फिक्का असतो, तर थोडंसं चवीला असं हे मीठ याच्यात टाकून ठेवलं ना म्हणजे मग तो छान लागतो, टेस्टीदार लागतो आणि तर एकदम छान चवीला बी लागतो. त्यासाठी मीठ टाकून पाहायचं. तर मैत्रिणींनो, आज आपण चला भोपळ्याची भाजी बनवत आहे म्हणजे लौकीची, तर ती कशी बनते ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता ही भाजी मी बनवणार आहे. भोपळ्यात आपण पाणी टाकलं, पाणी काढून घेणार आहोत. आता त्याच्यासाठी आपण लागणारं काय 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 घेतलेलं हे तुम्हाला सांगते. तर हा भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी तुरी, मुगाची डाळ, कढीपत्ता, लसण, जिरे ची बारे आबडधोबड वाटून घेतलेलं आहे कुटून, आणि टमाटा आणि कोथिंबीर. साधी सोपी आता आपण छान अशी मस्त भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. तो मैत्रिणींनो, मी कशी बनवते तशी बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मैत्रिणींनो, आता आपण कशी बनवणार आहोत ते तुम्हाला दाखवते. तर प्रथम काय घेणार आहोत आपण, हे बघा मैत्रिणींनो, आपण छान अशी कढई आता ठेवून दिलेले आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आता कढीपत्ता आणि थोडंसं जिरे टाकलेले आहे.
असा छान असा तडका द्यायचा आता त्याला. छान मस्त असा आपण तडका दिलेला आहे. त्याच पद्धतीने टमाटे बी टाकलेले आहे, ते बी असे छान असे परतणार आहोत. आता डाळ आणि डाळ, मुगाची डाळ आणि भोपळा असा स्वच्छ आता आपण पाण्याने छान असा धुवून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, डाळ आणि भोपळा असा स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने धुवून काढलेला आहे, त्याचं चिकट पाणी काढून टाकलेलं आहे. तर चला आता आपण कसं बनवणार आहे ते दाखवते. तर हे बघा आता छान अशी फोडणी बसलेली आहे, जिरे मोहरीची आणि लसणाची छान अशी फोडणी फोडणी बसली. फोडणी म्हणजे बघारणी. आता आपण त्याच्यात काय टाकणार, लाल तिखट आणि हळद. हे बघा थोडी हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ. आता आपण छान असं असं परतून घेणार आहोत. आता हे बघा किती छान परतून घेतलेला आहे. आता वरतून आपण काय सोडणार, भोपळा. भोपळा म्हणजे लौकी. आणि छान असा हलवून घेणार आहोत. हे बघा सुका असा मस्त भोपळा आपण बनवत आहे. पौष्टिक असा आरोग्यासाठी चांगला लागणारा हा भोपळा. आणि मैत्रिणींनो आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी सोडणार आहोत. त्याच्यावरतून कोथिंबीर टाकणार आहोत आणि नंतर पाणी सोडणार आहोत. आता छान अशी कोथिंबीर टाकलेली आहे. परत एकदा छान असं हलवून घेणार आहे. तर या पद्धतीने असं छान हलवून घ्यायचा. परत थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि आता ह्या भोपळ्यात आपण थोडंसं पाणी सोडणार, शिजण्यासाठी थोडं पाणी. आता छान अशी भोपळ्याची भाजी आपली बनत आहे. तर मैत्रिणी या पद्धतीने तुम्ही भोपळा बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मूगडाळ भोपळा, याला कोणी लौकी बोलतं, कोणी भोपळा बोलतं, तर आपल्या इकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण याला भोपळाच म्हणतो. तर भोपळ्याची पौष्टिक अशी भाजी मी बनवत आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मस्त अशी छान अशी भाजी.
तर आता ही भाजी आपली शिजत आहे मैत्रिणींनो. चला आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. बघा मैत्रिणींनो, आता आपण झाकण काढले, झाकण काढून बघितलं आहे तर बघा आपली भाजी कशी झणझणीत आणि चमचमीत झालेली आहे. असं वाटतं किती खावा. बघा इतकी छान अशी भारी भाजी बनलेली आहे आपली भोपळ्याची. तर ह्या पद्धतीने बघा मैत्रिणींनो बनवू, बघा कशी छान अशी. हा, आरोग्याला खूप भोपळा चांगला असतो. भोपळा हे खाणं खूप छान, डायबिटीजसाठी खूप भोपळा छान. तर भोपळा मुगाची डाळ हे खूप चांगली. तर मुगाची डाळ आणि भोपळा हा आपण बनवला आहे, तर आरोग्यासाठी खूप चांगला असतो. तर त्याची भाजी बनवली आज मी, त्या पद्धतीने कशी बनवली त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण भोपळ्याची भाजी थोडी हलवून घेणार आहोत. हे बघा किती छान भाजी अशी झालेली आहे, एकदम मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी आपली भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणी चला लवकर अशी भाजी बनवून बघा. हे बघा असं करायचं म्हणजे डाळ आहे ना, डाळ एकदम हे होऊन जाते आणि गरा गरा हलवायचं म्हणजे डाळ बी शिजते. इतकी मस्त भाजी बनली आहे. तर अजून थोडीशी कसर आहे, थांबा. असं वाटतं किती खावा मैत्रिणी. अशा भाज्या करायच्या मन लावून तर किती मन झालं पाहिजे खायला, अशा करायच्या. तर हे बघा आपली भाजी पा किती छान असे झाले. हे बघा भोपळा असा किती छान शिजलेला आहे. भोपळा बी शिजला, डाळ बी. जास्त डाळ जास्त प्रमाणात शिजवायची नाही आपल्याला, साधं आणि सोपं. तर आपली भोपळ्याची भाजी तयार झाली मैत्रिणींनो. हे अशी थोडंसं आता थोडासा बाकी आहे. या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा. मुगाच्या डाळीत आपण भोपळा भोपळा केला आहे, कोणी हरभऱ्याच्या डाळीत बनवतो, पण आपण मुगाच्या डाळीत भोपळ्याची भाजी बनवलेली आहे. तर ही बघा आता आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा आपण परत हलवून घेऊया, हे अशी छान हलवून घेऊया. कोणी शेंगदाणे लावून बी बनवतं हा मैत्रिणींनो, शेंगदाणे लावून बी छान होते आणि मुगाची डाळ लावून बी हरभरा हरभऱ्याची डाळ बी लावून लय छान होते. मैत्रिणी माझ्या सर्व रेसिपी आहे ना सर्व गावाकडच्या असणार आहे, पण एवढंच आहे चुलीवर बनवण्याऐवजी मी गॅसवर बनवणार आहोत. नाही तर सर्व भाज्या जशा आपण गावाकडे बनवतो त्याच पद्धतीने मी भाज्या बनवणार आहे. हे बघा आता ही आपली छान अशी आरोग्यदायक आपली स भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर चॅनलला लाईक करा, खाऊन बघा, सबस्क्राईब करा.
चला आता आपली भाजी तयार झाली. बघा आता आपण मंद आचरणावर ठेवलेला आहे. ते बाकी छान हे बघा अशी. हे बघा मैत्रिणींनो, भाजी तयार झालेली आहे. आपण कढी कढाई उतरून घेतलेले आहे. तर ह्या बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी आणि सोपी आपली मूग डाळ टाकून आपण भोपळ्याची भाजी बनवली आहे, पौष्टिक आरोग्यासाठी चांगली. तर भोपळा कसा धुतला आणि कसा कापला आणि.